जय संविधान, जय भारत. सर्वांचं BLW news नेटवर्कमध्ये हार्दिक स्वागत. नित्यनेमाप्रमाणे आपण आपल्या चॅनलवर संविधानाचा अमृत महोत्सव, त्यानिमित्ताने हे गौरवशाली वर्ष साजरं करतो आहोत आणि त्याची खास बाब म्हणून भारतातील प्रत्येक व्यक्ती हा संविधान साक्षर व्हावा, त्याला किमान, जसं भारतामध्ये साक्षरतेची व्याख्या काय आहे की ज्याला लिहिता वाचता येतं तो साक्षर. परंतु 21व्या शतकामध्ये एकीकडे भारत महासत्ता होऊ पाहतो आहे, संपूर्ण जागतिकीकरणामध्ये भारत एक मोठी अर्थव्यवस्था म्हणून पुढे येत असताना भारतातला प्रत्येक व्यक्ती नुसते वाचता येणे, नुसते लिहिता येणे किंवा लिहिता वाचता येणे म्हणजे साक्षर नव्हे, तर हा जो काही विशाल महाकाय भारत देश आहे, जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेला देश आहे, तो लोकशाही असलेला देश ज्या संविधानावर चालतो ते संविधान ज्याला कळतं त्याला आता आपण साक्षर म्हणावं, अशा पद्धतीची आमची भावना आहे. आणि तीच भावना घेऊन देशाला स्वातंत्र्य मिळून 75-77 वर्ष होत आहेत आणि संविधानाला लागू होऊन 75 वर्ष होत असताना या 75 वर्षामध्ये जर आम्ही भारतीय संविधान तळागाळातील लोकांपर्यंत घेऊन जाऊ शकलो नसू, तर हा या देशातील बुद्धिवादी, स्वतःला साक्षर समजणाऱ्या, स्वतःला खरं तर विद्वान समजणाऱ्या लोकांचा तो पराभव आहे आणि तो आम्ही स्वीकारला पाहिजे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने भारतीय कलम संविधानातलं आज आपण 13वं पाहणार आहोत. 13वं कलम काय सांगतंय? मूलभूत अधिकार या संदर्भात बोलत असताना 13व्या कलमाला विशेष असं महत्त्व भारतीय संविधानामध्ये आहे, कारण 13व्या कलमामध्ये स्पष्ट असं सांगितलेलं आहे की या देशामध्ये संविधान लागू झाल्यानंतर, या देशात संविधान लागू होण्यापूर्वीचे काही विघातक नियम असतील, काही कायदे कानून असतील, ती सर्व जर मूलभूत भारतीय लोकांच्या अधिकाराला अडथळा ठरत असतील किंवा दिलेल्या मूलभूत अधिकाराला बाधा ठरत असतील, तर ते सर्व नियम, कानून, सूचना, अधिसूचना या रद्दबादल असतील.
कलम 13 सांगतं. त्याच्या पुढे जाऊन कलम 13मध्ये असंही सांगण्यात आलेलं आहे की या देशाची वाटचाल संविधानाच्या पथावर चालत असताना संविधान लागू होण्यापूर्वी या देशात ज्या काही समाज विघातक किंवा कुठलीही प्रथा, रूढी, परंपरा ही जर भारतीय लोकांच्या मूलभूत अधिकारावर गदा आणणारी असेल तर अशी प्रथा ही कायद्याने गुन्हा असेल. कायद्यापुढे प्रथा, रूढी, परंपरा ह्या लहान असतील, या छोट्या असतील आणि यापेक्षा कायदा मोठा असेल. कलम 13. आणि त्यामुळे भारतात जरी रूढी, प्रथा, परंपरा सुरू असल्या तरी त्याला अभय आणि संरक्षण हे कायद्याचं आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. खास करून करून परंपरावाद्यांना माझं सांगणं आहे की आपण या देशातल्या उज्ज्वल परंपरा पुढे घेऊन जात असताना या परंपरेला कायद्याचं अधिष्ठान लाभल्यामुळे या परंपरा आजही सुरू आहेत, भविष्यातही सुरू राहतील आणि सुरू राहण्यासाठी गरज आहे कायदा साक्षर होण्याची, संविधान साक्षर होण्याची. म्हणून कलम 13 आपल्याला मूलभूत अधिकार अबाधित ठेवत असताना बाकीच्या ज्या काही बाबी आहेत त्या नष्ट करायला सांगतं किंवा त्या कायद्यापेक्षा मोठ्या नाहीत हे स्पष्ट करतं. तुर्तास थांबूया. नमस्कार.